नमस्कार, या इकडं.
नमस्कार.
चालून दाखवा. काका, आपलं नाव काय काय?
नमस्कार.
नमस्कार.
अर्जुन भिकाजी क्षीरसागर.
बर, आणि आपण कुठून आलात?
आम्ही राहणार हडपसर, आळंदी म्हातो, मूळ गाव आळंदी म्हातोबाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
हा, जिल्हा पुणे.
तिथून आलो आम्ही.
अच्छा. आणि आपल्याला काय काय त्रास होत होता?
मला पूर्वी म्हणजे पायाची मणक्यात शिरा अडकली असे डॉक्टर म्हणले, MRI केला तर ते म्हणले मणक्याचं पाय शिरा ऑपरेशन करावं लागेल.
हो हो.
तर आमच्या गावात एक जणांनी मला गाडी आणताना पाहिलं, मग त्यांनी एक जणाकडे असंच एक आमच्या बाईला गावातलं झालं होतं, मग त्यांनी नंबर दिला तुमचा.
हा हा. हो
मग मी सरांशी बोललो फोनवर की मला असं असं झालं, आमचा मुलगा बोलला.
हो.
मग मुलांनी सरांनी सांगितलं असं असं तुम्ही अमकं अमकं थेरपी येऊन करा आणि मग मला भेटा.
हा.
मग मी 12 वाजता असतो इथं.
हो हो.
तर मग येऊन तुमची थेरपी केली आणि मग गोळ्या औषधं वगैरे दिली.
हा. हो
त्यांनी मला 15 दिवस काय फरक पडला, फोन केला मी, तर सरांनी सांगितलं 15 दिवस काय फरक पडणार नाही, 15 दिवसानंतर फरक पडत.
हो हो हो
तर 15 दिवसानंतर मला 15 ते 20% फरक पडला.
हो हो.
मला असं उठता येत नव्हतं, मला दोघांनी धरून आणलं होतं.
हा. अच्छा.
आणि नंतर दुसऱ्या वेळेस मी वॉकर घेऊन आलो, तिसऱ्या वेळेस मी मोकळा आलो.
हो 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 हो.
आणि मला आता मी आता शेतीमध्ये सर्व काम करतो आणि मी सलूनचं दुकान आहे माझं, मी सलूनचंही काम करतो आणि ह्याचंही काम करतो, सगळं शेती वगैरे सगळं करतो.
अच्छा. हो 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 हो.
हो, आता काय ते सगळं भिजावणं, युरिया मारणं, पेरणं सगळं करतो.
शेतीचे पण काम करतात. हा, सगळं व्यवस्थित जमतंय.
हो, अगदी व्यवस्थित, अगदी काही त्रास नाही मला, कुठलाही एवढा त्रास नाही. त्यामुळे मी 10 पेशंटला पाठवलं, 10 पेशंटला फरक पडला, म्हणून मी 11 पेशंट आता घेऊन आलो, कारण ते म्हणले असं असं झालं, तर मग म्हणलं तुम्हाला फरक पडला चला.
हो हो. 11 पण पेशंट घेऊन आले. हो. हा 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 हा.
मी म्हणलं जा, नाही म्हणलं तुम्ही चला, कारण सरांची तुमची ओळख आहे, तुम्ही चला. म्हणून मी त्यांच्याकरता आलो आता त्यांच्याबरोबर.
हो हो. बरोबर बरोबर. कामधंदा सोडून आज आले.
हो, हा विलाज नाही, आता शेजारी आहे, मग एकामेकाला मदत केलीच पाहिजे ना, त्यामुळं मला चांगल्यामध्ये चांगला फरक पडला.
<laughs> बरोबर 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 बरोबर. हो, तर आनंदी आहात उपचाराने?
हो, अगदी एकदम आनंदी, एकदम आनंदी. म्हणजे मी सरांना बोललो होतो, परमेश्वर सर म्हणले ते करतील ते, हा माझं कर्तव्य, मी बाकी काही नाही.
तो वरती.
पण मला अगदी लय मोठा फरक पडला आणि मी वारीला पायी पायी गेलो कंप्लीट हा इथं देहूपासनं हडपसरपासनं गाव पंढरपूरवरून पायी गेलो, विठ्ठला दर्शन करून आलो.
बरोबर बरोबर. अरे वा वा वा. हा. हो हो हो. विठ्ठलाचे दर्शन झाले. <laughs>
कारण मला लोक म्हणले अरे आमचे घरचे म्हणले चालता यायचं नाही, तू गाडीत जा, नका जाऊ यंदा जोड.
हा हा.
नाही म्हणलं मी जाणार, नाही झालं तर आमचे जोडदार म्हणले गाडीमध्ये बसून जाऊ आपण.
हो हो
तर मी पाय पाय गेलो जाग्यापर्यंत, अजिबात कुठं बसलो नाही, काय नाही, कुठलाही त्रास नाही.
हो हो हो. बरोबर बरोबर. परमेश्वर कृपाच म्हणावी.
हो हो, हाय हाय. आणि सरांचं मेन म्हणजे सरांची मोठी ही हो नाही प्रयत्न, पण प्रयत्न करण्यात अहो मला पुण्यामध्ये आम्ही 6 डॉक्टरला 4000 रुपये घालवले, ते MRI दावलं, जे ते म्हणून ऑपरेशन करा, जे ते म्हणून दुसरं काय 2 लाख रुपये त्यांनी सांगितले.
आपले प्रयत्न. <laughs> ऑपरेशन.
मला 30,000च्या आत माझं सगळं जाणं येणं सगळा खर्च गाडी सकाळ झालं माझं. पण अगदी मी क्लिअर खट झालो, अगदी मला 100% फरक आहे म्हणलं तर काय हरकत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. परमेश्वर कृपा आहे.
हो हा, तुमचे पण सर येत काय तुमचे कष्ट आहेत.
<laughs> आज पेशंट एकदम आनंदी आहे आणि पेशंटला जो L4 L5 चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये गादी सरकून शिर दबत होती, आज पेशंट पूर्णतः त्या आजारातून रोगमुक्त झालेले आहे. साधारणतः फेब्रुवारीमध्ये आलेले होते काका.
हो, बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर काकांनी आजपर्यंत बरेचसे 10 पेशंट पाठवले आणि आज 11वं सुद्धा घेऊन आले, अगदी स्वतः घेऊन आले.
हो.
तर ही आनंदाची गोष्ट आहे. आपल्याकडून परमेश्वर काम करून घेतोय आणि पेशंट सुद्धा बरे होत आहेत.
नाही, अगदी.
तर आपणही असंच आरोग्यपूर्ण अजूनही जीवन चांगलं जगा, अशीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
हो. हो सर, हो हो हो.
आणि धन्यवाद, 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 खूप खूप धन्यवाद.